महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे अजित पवारांचे पुत्र Parth Pawar यांचं कथित जमीन घोटाळा प्रकरण. यात पुण्यातील मुंढवा किंवा कोरेगाव पार्क आपण ज्याला म्हणू शकतो या भागातील तब्बल अठराशे कोटी रुपयांच्या किमतीची जमीन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवारांच्या कंपनीने फक्त तीनशे कोटी रुपयात खरेदी केल्याचा आरोप होतोय. अठराशे कोटींची जमीन फक्त तीनशे कोटी. बरं, इतकंच नाही तर या व्यवहारात स्टॅम्प ड्युटीसाठी देखील फक्त पाचशेच रुपये मोजण्यात आल्याचं उघड झाल्याने आता संशय अधिकच वाढलाय. विरोधकांनी याला जमीन घोटाळा म्हणून हे प्रकरण चांगलंच रंगवलं असून या प्रकरणावरून सध्या राज्यातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे या प्रकरणावर बोट ठेवत विरोधकांकडून जोरदार टीका होत असताना आता उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणीनेही जोर धरल्याचं दिसतंय. आणि असं असताना दुसरीकडे मात्र अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून भाजप नेते आणि मंत्री Girish Mahajan आणि Eknath Khadse हे आमने सामने आले असल्याचं दिसतंय. अजित पवारांच्या राजीनाम्यावरून Eknath Khadse यांनी खोचक टीका केली होती आणि त्याच टीकेला आता गिरीश महाजनांचं प्रत्युत्तर आलंय. त्यामुळे सुरू असलेल्या याच घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर पुण्यातील कोरेगाव पार्क या ठिकाणी कोट्यवधींची जमीन व्यवहारात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. अठराशे कोटींची जमीन फक्त तीनशे कोटीत घेतल्याच्या आरोपावरून राज्यात सध्या हा विषय चर्चेचा विषय ठरला आणि याच व्यवहारावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना चांगलंच घेरलंय. Eknath Khadse यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा ते महसूल मंत्री होते तेव्हा भोसरी या ठिकाणी जमीन व्यवहारात त्यांच्या कुटुंबावर आरोप झाले होते, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की वास्तविक जमीन खरेदी प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध नसतानाही त्यांनी नैतिकतेच्या आधारावर त्यावेळी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि आता त्याच धर्तीवर Ajit Pawar यांनीही नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे अशी थेट राजीनाम्याची मागणी Eknath Khadse यांनी केली. अशातच आता या वादात मंत्री Girish Mahajan यांनी उडी घेतली असून खडसेंना त्यांनी डिवचलंय. महाजन म्हणतात, एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये असताना मंत्रिपदाचा राजीनामा नैतिकतेमुळे दिला नव्हता. होय, महाजन म्हणाले की तेव्हा खडसेंनी स्वतःहून राजीनामा दिला नव्हता तर त्यांना तो द्यायला लावला गेला होता.
पक्षश्रेष्ठींनी त्यांना माझ्यासमोरच राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. राजीनामा दिला नाही तर हकालपट्टी करू असा निरोप श्रेष्ठींकडून देण्यात आला होता, असा दावा महाजन यांनी केला. इतकंच नाही तर महाजन यांनी या संदर्भात आणखीन एक मोठा खुलासा केलाय, तो म्हणजे जेव्हा Eknath Khadse यांचं भोसरी भूखंड प्रकरण समोर आलं तेव्हा त्यांना थेट दिल्लीहून सूचना देण्यात आल्या होत्या. त्यावेळी खडसेंना पक्षाकडून स्पष्ट अल्टिमेटम देण्यात आला होता आणि खडसे यांना स्पष्ट सांगण्यात आलं होतं की तुम्ही राजीनामा द्या नाहीतर तुमची पक्षातून हकालपट्टी करण्यात येईल, असा दावा महाजन यांनी केला. दरम्यान यावरून खडसेंनी थोडाही वेळ वाया न घालता पुन्हा महाजन यांना प्रत्युत्तर दिलंय. खडसे यांनी महाजनांना असा टोला लगावलाय की जेव्हा मी राजीनामा दिला तेव्हा महाजन खूप लहान होते आणि खडसेंनी त्यांच्यावर त्यावेळी झालेल्या आरोपांचं स्पष्टीकरण देखील दिलंय की जेव्हा भोसरी जमीन व्यवहार प्रकरणात त्यांचा काहीही संबंध नव्हता, त्या जमिनीच्या मूळ मालकाने त्यांच्याकडे निवेदन दिलं होतं म्हणून त्या जमिनीशी संबंधित बैठक घेतली, तो व्यवहार कायदेशीरच होता असं खडसे यांनी सांगितलंय. पुढे खडसे यांनी अशीही माहिती दिली आहे की हे प्रकरण त्यांच्याशी संबंधित नसल्याने त्यांनी त्याबाबत वरिष्ठ नेत्यांना भेटून समजावूनही सांगितलं होतं, परंतु पुढे यावर पक्षाने सूचना केली आणि व्ही सतीश हे खडसेंकडे आले आणि त्यांनी म्हटल्याबरोबर अर्ध्या तासातच खडसेंनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला असं स्पष्टीकरण स्वतः Eknath Khadse यांनी दिलंय. मात्र गिरीश महाजनांवर याहून अधिक आरोप झालेत, पण गिरीश महाजनांनी कधी राजीनामा दिला का असा प्रश्न देखील यावेळी एकनाथ खडसेंनी उपस्थित केला. शेवटी काय, हा वाद फक्त आता अजित पवारांपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून आमने सामने आलेले Eknath Khadse आणि Girish Mahajan यांच्या शाब्दिक चकमकीमुळे राजकारण आता आणखीनच तापलंय. त्यामुळे आता पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, Ajit Pawar नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देतील का, की हा वाद आणखीनच तापेल, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.